अबोली या मालिकेच्या नऊ जुलैच्या भागामध्ये श्रेयस म्हणतो, चला अबोली मी निघतो. यावरती रमा म्हणते, असं कसं, चहा घेऊन जा. अबोली म्हणते, आईच्या हातचा खूप चहा छान असतो, चहा पिऊन तर बघ श्रेयस, असं म्हणत अबोली श्रेयसला थांबवते. मग इकडे रमा आता चहा करण्यासाठी जाते, तोपर्यंत नीता विचार करते, कशाला कडमडायला याला चहा वगैरे प्यायला ठेवलंय, जाऊ द्यायचं की ह्याला. पण आता तोपर्यंत रमा जेव्हा चहा ठेवायला येते तिच्या अचानक कमरेमध्ये उसण भरते आणि रमा जोरात ओरडते. मग धावत पळत अबोली तिकडे येते आणि आई तुम्ही बसा मी चहा करते असं म्हणत मात्र आता ती रमाला जागेवरती बसवते, श्रेयस सोबत गप्पा मारायला सांगते आणि स्वतःच उठून चहा करते. मग रमाच्या कमरेमध्ये भरलेल्या उसण बरी होण्यासाठी छानपैकी गरम पाण्याची पिशवीमध्ये पाणी ओतून देते आणि आई तुम्ही शेकवा तोपर्यंत मी पटकन चहा ठेवते. श्रेयस जिथे बसलेला असतो त्या समोरच्या टेबलवरती आता अंकुश आणि अबोली यांची एक फोटो फ्रेम असते, पण ती फोटो फ्रेम उलटी असते. श्रेयस ती बघण्याचा विचारच करत असतो, तितक्यात समोर असलेला पेपर त्याला दिसतो. तोपर्यंत इकडे आता अबोली चहा घेऊन श्रेयसच्या इकडे येते आणि नीता काय करते म्हणून पाहण्यासाठी रमा आतमध्ये येते. काय ग नीता, काय झालं, कुठे आहेस तू? नीता म्हणते, मला ताप आलाय, थंडी वाजते, तू जा बरं इथून. यावरती रमा म्हणते, असं काय करतेस, मगाशी म्हटलीस कान दुखतोय, आता म्हणते झोप आली. नीता म्हणते, तू इथून जा, जरा मला झोपू दे, असं म्हणत नीता पुन्हा आराम करत पडते. तोपर्यंत श्रेयस पेपर वाचत असतो आणि अबोली तू तर खूपच फेमस झालीस, अशाच पद्धतीने फेमस होत राहिलीस तर एक दिवशी जज बनशील. यावरती अबोली म्हणते, आधीच माझी सनद रद्द झाली आणि त्याच्यातून जज कसली बनते मी. श्रेयस म्हणतो, जशी सनद रद्द झाली तशी सनद परत सुद्धा मिळू शकते अबोली, तू इतका काही विचार करू नकोस, असं म्हणत असतानाच तिकडे आता भावना येते. भावना येते आणि म्हणते, या बया अबोली तू आलीस पण, आणि हे पाहुणे कोण? यावरती अबोली म्हणते, छोटी आई अगं हे श्रेयस यांच्यामुळेच मला ना जेलमधून सुटण्यासाठी मदत झाली. भावना म्हणते, खरंच तुम्ही आमच्यासाठी खूप मोठे उपकार केलेत, असं म्हणत भावना आता श्रेयस सोबत बोलत असते. तोपर्यंत तिकडे राघू सुद्धा येते. मग भावना सगळ्यांना प्रसाद देते मंदिरातून आणलेला आणि मग राघूची पण ओळख करून दिल्यावरती राघू आत जाते. तोपर्यंत श्रेयस म्हणतो, दोन मिनिटं हा मी आलो. आणि श्रेयस आता विचार करतो की मी हिच्या घरी आलोय हे नीताला कळवायला पाहिजे. नीताला फोन करून सांगतोच की फायनली मी तिच्या घरापर्यंत पोहोचलोय, तिने मला ऍड्रेस शोधायला सांगितलेला ना, असा विचार करत मग मात्र श्रेयस आता अबोलीला दोन मिनिटं मी फोन करतो असं बाहेर जातो बोलून. तोपर्यंत रमा येते, काय ग अबोली हे गेले का? अबोली म्हणते, नाही आई ते आहेत, तर त्यांना एक फोन कॉल करायचा होता म्हणून ते बाहेर गेलेत. असं म्हटल्यावरती नीता आता नीताचा फोन वाजतो, म्हणजे श्रेयसने फोन केलेला असतो तो म्हणजे नीताला. आता मात्र नीता फोन उचलते आणि आता काय रे श्रेयस, बोल, तू कशाला कॉल केलास, असं हळूच आवाजात बोलते. तोपर्यंत श्रेयस म्हणतो, तुला माहितीये का मी कुठे आलोय ते? नीता म्हणते, कुठे आलायस? नीता विचार करते, हा इकडे आलाय कडमडायला, मला कशाला कॉल करतोय? त्यावर श्रेयस म्हणतो, अगं मी तिच्या घरी आलोय, तिच्या घरी. यावर नीता म्हणते, अगं अरे ती कोण, ती कोण? तर मात्र श्रेयस सांगतो, अगं अबोली, मी जिच्यावरती प्रेम करतो ना त्या अबोलीच्या मी घरी आलोय. हे ऐकल्यावरती नीताला चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो. अरे बापरे, म्हणजे हा अबोलीवरती प्रेम करतोय, याला अजूनही माहिती नाहीये की अबोलीचं लग्न झालंय. या अबोलीला तर मी साधी सोपी सरळ समजत होते, ही तर पक्की बनेल बाई निघाली, असं म्हणत आता मात्र नीता मनातल्या मनात विचारच करत असते. श्रेयस म्हणतो, तू म्हटली होतीस ना की ॲड्रेस बघ, तर फायनली मी तिच्या घरीच पोहोचलोय. आता हे सगळं बोलणं चालू असताना अबोली श्रेयसला आवाज देते, श्रेयस ये, चहा तयार झालेला आहे. श्रेयस म्हणतो, अबोली आलो, असं म्हणत श्रेयस फोन ठेवतो. नीता विचार करते, अरे बापरे, मी उगाचच त्या मनवा आणि प्रिन्सच्या लव्ह स्टोरीच्या मागे धावत होते, ही तर अबोली पक्की रुस्तम निघली, छुपे रुस्तम. म्हणजे ही जाते तर इकडे कोर्टामध्ये, पण हे धंदे करते. नाही नाही, आता मला श्रेयस आणि अबोली यांच्याच लव्ह स्टोरीवरती छानपैकी कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे, असा विचार नीता करते. तोपर्यंत श्रेयस आतमध्ये येतो, अबोली त्याला चहा देते. श्रेयस म्हणतो, अबोली चहा खूप छान आहे. चहा पिता पिता श्रेयस विचार करतो, आई तुला जशी सून हवी होती ना तशीच सून अबोली आहे. म्हणजे आता किती इतरांची काळजी घेते, पण मला एका गोष्टीची खंत वाटते की तिची आणि तुझी दोघींची भेट कधी होऊ शकणार नाही. पण अबोली अबोली तू ना माझ्या आईला जशी सून हवे तशीच आहेस, असं मनातल्या मनात विचार करत श्रेयसच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच प्लॅनिंग चालू असतं, ज्याची अबोली, रमा आणि बाकी कुणा कुणाला कल्पनाच नसते. इकडे आता तिथे असलेल्या फोटो फ्रेमवरती श्रेयसचं सारखं सारखं जरी लक्ष जात असलं तरी ती उघडून बघणं हे त्याला काही सभ्यतेचं लक्षण वाटत नाही, म्हणून तो ती फ्रेम न उघडताच तिकडून आता निघतो. तोपर्यंत इकडे नीता विचार करत असते, लवकरात लवकर याने इथून निघून जावं, म्हणजे मला ना या सगळ्याचा पुढे आता काय हे करावा हे प्लॅनिंग तरी करता येईल. श्रेयस निघ इथून पटकन, असा मनातल्या मनात नीता विचार करत असताना श्रेयस जाण्यासाठी निघतो सुद्धा. आणि त्यावरती रमा म्हणते, जा अबोली, म्हणजे तू ह्याला बाहेरपर्यंत सोडून ये, असं म्हणत रमा अबोलीला श्रेयसला बाहेरपर्यंत सोडायला पाठवते. बाहेर आल्यावरती अबोलीला बाय करत श्रेयस निघून जातो. इकडे आता अबोलीला खूप भयंकर स्वप्न पडतं की परशुला फाशी देण्यात येत आहे आणि इकडे त्याची आई अबोलीला दोष देत आहे. तितक्यात सुमीने आत्महत्या केले आणि त्या सगळ्याचा दोष परशुची आई अबोलीवरती टाकत आहे. अबोली, तुझ्यामुळे मी हे घडलं, तुला सांगत होते की माफी माग, माफी माग, तू माफी मागितली असतीस तर हे घडलंच नसतं.
असं स्वप्न भयंकर पाहिल्यावरती अबोली झोपेतनं उठते. मग अंकुशला पण जाग येते, काय झालं अबोली असं म्हणत तो अबोलीला आता मात्र पाहत असतो. अबोली म्हणते, सर मी कुठे आहे, सर मी कुठे आहे? यावरती अंकुश म्हणतो, अगं अबोली असं काय करतेस, तू आपल्या घरातच आहेस, आपल्या बेडरूम मध्ये आहेस. त्यावरती अबोली म्हणते, सर मी खूप भयंकर स्वप्न पाहिलं परशुला फाशी झाल्याचं. अंकुश म्हणतो, तू आज झोप बरं शांत, आपण उद्या परशुला भेटायला नक्की जाऊ असं म्हणत अंकुश आता अबोलीला झोपी जायला सांगतो आणि दुसऱ्या दिवशी परशुच्या घरी सुमीला आणि आईला भेटण्यासाठी दोघं जण आधी निघतात. तोपर्यंत मात्र आता अबोली आल्यावरती आजी काही बोलायला तयारच नसते. सुमी म्हणत असते, बोला की तुम्हाला भेटायला आलेत ना. पण आता आजीचा हा अवतार बघून अबोलीला अजूनच गिल्टी वाटतं आणि ती विचार करते, बिचाऱ्या आजी आपल्या मुलाच्या या अवस्थेमुळे त्यांना खूप मोठा धक्काच बसलाय. त्यावरती परशुची बायको सांगते, त्यांनी ना आल्यापासून कोर्टाचा निर्णय हे असंच धरलंय, कुणा कुणाशी म्हणून काही बोलतच नाहीत त्या असं म्हणत आता मात्र परशुची बायको सगळं घडलेलं सुमी सांगत असते. अबोली विचार करते, आता मला परशुसाठी काहीतरी करायला पाहिजे. तोपर्यंत सुमी सांगते, यांनी तर कोर्टामध्ये आता मात्र सांगितलेलंच आहे की त्यांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, म्हणजे दया याचना वगैरे करायची त्यांची काही इच्छाच नाहीये असं म्हटल्यावर ती अबोली म्हणते, तू काळजी करू नकोस, मी बघते, मी जाऊन परशुची भेट घेते आणि त्याला विचारते काय ते असं म्हणत मग मात्र अबोली परशुची भेट घेण्यासाठी आता इकडे जेलमध्ये येते. परमिशन काढून ती आता परशुची भेट घेते. तोपर्यंत इकडे श्रेयस आणि नीता या दोघांची भेट घडते. त्यावरती नीता म्हणते, काय मग आपल्या मनातली गोष्ट तिला सांगितलीस की काय? यावरती श्रेयस म्हणतो, नाही ग, म्हणजे माझी हिंमतच होत नाही, ती माझ्याबद्दल काय विचार करत असेल ही गोष्ट मला काही कळत नाहीये. नीता म्हणते, ती तुझ्याशी कशी वागते रे? यावरती श्रेयस म्हणतो, खूप आपुलकीने वागते ग, म्हणजे अशी कधी तोडून किंवा असं कधी मला ती बोलली नाही काही. यावरती मग मात्र नीता म्हणते, म्हणजे नक्कीच ती तुझ्यावरती प्रेम करते, तू तुझ्या मनातली गोष्ट बोलून टाक ना, कशाला फार विचार करतोस असं म्हणत नीता श्रेयसला मुद्दाम चढवत असते. एकदाच तिला आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अबोलीला अडकवायचं असतं. श्रेयस म्हणतो, हो तू म्हणतेस ते बरोबर आहे, मी लवकरात लवकर माझ्या मनातली गोष्ट तिला सांगणार. नीताला हेच हवं असतं. तमाशा करणाऱ्या नीताला तमास तमाशे झाले की चांगलेच आनंद वाटत असतो. तोपर्यंत इकडे परशुला भेटायला आलेली अबोली त्याला सांगते, माफीनाम्यावरती तू सही कर, आपण माफी देऊन तुझी सध्या तरी ही फाशी आहे ना ही सध्या तरी लांबवूया आणि त्यानंतर बघू काय ते. यावरती परशु म्हणतो, मी काहीच केलेलं नाहीये तर मी माफीनामा कसला मागू? यावरती अंकुश म्हणतो, अबोली मॅडम जे सांगतायत ते तू कर बरं. पण परशु सांगतो, नाही, हा माफीनामा मला नको आहे. माफीनामा फाडून तो सांगतो की तुम्ही माझ्या बायकोची आणि लेकराची काळजी घ्या बास, मला फक्त इतकंच पाहिजे. आणि तो माफीनामा परशु फाडून टाकतो. आता अबोलीच्या पुढे खूप मोठा विचार असतो की परशुला सोडवायचं तरी कसं. तोपर्यंत बाहेर आल्यावरती अबोली म्हणते, सर तुम्हाला अजूनही वाटतंय का की परशुने खून केलाय? अंकुश म्हणतो, अबोली मी पुन्हा तुला तेच सांगतोय की परशुने खून केलेला नाही हे मला वाटत असून नसून काहीही उपयोग नाहीये. आपल्याकडे पुरावा काहीच नाहीये. पुरावा असल्याशिवाय परशुला आपण निर्दोष कसं सिद्ध करणार? आणि तेवढ्यातच नियतीने हे सगळं ऐकावं तसं आता इकडे क्रिशचा कॉल येतो. क्रिश म्हणतो, सर ते पेन ड्राईव्हमध्ये एक फोटो सापडलाय, तो फोटो बघून मी पण सरप्राईज आहे. या सगळ्यामुळे देशपांडे सर खुनी आहेत हे सिद्ध झालेलं असतं. आणि अबोली सांगते, देशपांडे सर खुनी आहेत हे जरी सिद्ध आपल्या आपल्याकडे पुरावा असला तरी सध्या उद्या परशूची होणारी फाशी थांबवायला पाहिजे. परशूची फाशी थांबवल्याशिवाय पुढचं काही आपल्याला करता येणार नाही, असं म्हणत अबोली आता परशूची फाशी थांबवण्यासाठी ज्या वेळेला तिकडे जाते तोपर्यंत परशूच्या फाशीची वेळ आलेली असते आणि परशूला फाशी देण्यासाठी नेत असतात. मग अबोली तिकडे येते आणि परशूची फाशी थांबवण्यासाठी समोर येते. त्यावेळेला लेडी कॉन्स्टेबल तिला थांबवतात. आता अबोली परशूची फाशी थांबवण्यासाठी आटापिटा करत असते. तिच्याकडे पुरावा तर असतो की जज साहेब खुनी आहेत, पण हा पुरावा देण्यासाठी किंवा हा पुरावा कोर्टामध्ये मांडण्यासाठी परशूची फाशी थांबणं गरजेचं असतं. परशूची फाशी थांबवण्यामध्ये अबोली आता यशस्वी कशी होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.